Sahyadri vedh, बुलंद आवाज महाराष्ट्राचा.
मोठं गोल करा जरा.
पाणी पाणी आणा राजा भाऊ, पाणी आणा एक बादली.
बादली बादली तिथं आहे त्या.
त्याला मोठा आळ वगैरे करून घेतो.
इथली माती
मी घेतो.
आता इथं गरज नाही.
खताची खानच आहे, खताची खाण आहे.
ऑर्गॅनिक मॅनर आहे, पाणी तर
50 झाडं लावतोय. 50.
45 हवा आहे.
साहेबांचा वाढदिवस आज इथल्या निवेदन आजपासूनच चालू झालं.
प्लास्टिकच्या पिशव्या तेवढ्या टाकू नका रे बाबा. खिशात ठेव, खिशात ठेव तुझ्या.
या की इकडे पुढे दोघे.
खिशात नाही,
विभूती याच.
घाण काय करू नका बाबा.
समोर इकडे बघा.
आज या ठिकाणी आपल्या कोरेगाव तालुक्याचे भाग्यविधाते विद्यमान आमदार माननीय महेशदादा शिंदे यांचा वाढदिवस खरं तर 8 ऑगस्ट रोजी आहे, परंतु आजपासूनच त्यांचा वाढदिवस तालुक्यात साजरा करण्याचे उत्साह लोकांच्यात आहे. त्याच पद्धतीनं आज कोरेगाव वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनेही त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज या स्मशानभूमीत, वीरशैव लिंगायत स्मशानभूमीत, वीरशैव लिंगायत स्मशानभूमीत प्रातिनिधिक स्वरूपात 5 झाडे लावून 8 तारखेला 100च्या वर झाडे या ठिकाणी लावण्याचा आम्ही मनोदय व्यक्त केलेला आहे. आणि ज्याप्रमाणे या स्मशानभूमीतील झाडं बहरतील त्याच पद्धतीनं विद्यमान आमदार महेशदादा शिंदेंचं आयुष्य आणि त्यांचे जे कार्य आहे अशा पद्धतीनं बहरत राहावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांना वीरशैव लिंगायत समाज कोरेगाव आणि शिवा संघटना सातारा जिल्ह्याच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
पाणी घ्या जरा इथं टाकाय. बादली
सागर, पाणी घे. पाणी कुठे ठेवले? बस झालं, थोडस दाबा.
कागद टाका.
कागद काढा, नाही तर ती मुळे ही होत नाही.
सागर, ती बी घ्या.
हा.
अजून दोन आहेत.
सागर.
लावूनच टाकू लागले.
हो, परत ती तसेच राहतील. थोडा गेली कोण.
असू दे, चालेल.
बस, हा दाबा.
सरळ नाही लागलं. लागते, इकडून दाबू घ्या.
समोर बघा, समोर बघा.
हम्म.
चालू केलंय.
ते होणार की सरळ.
माती टाका.
पलीकडनं टाकली पाहिजे माती.
सगळे चारी बाजून टाकले पाहिजे.
ओके.
आपल्या भागातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahyadri vedh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.